नमस्कार मंडळी, मी सॅम कोळे, SAM Safarnama VLOG या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना सगळे? काळजी घ्या. तर मंडळी, आपला ब्लॉग होणार आहे हा प्रो गोविंदाचा होणार आहे, कारण की आपल्याला आज वेळेचं बंधन असेल, कमी वेळात जास्तीत जास्त थर लावणार आहेत, असे चुरतीची जी गेम आहे तो आज होणार आहे. म्हणजे कसं आहे ना, <clears throat> ठाण्यामध्ये ज्या मॅचेस झाल्या त्या मॅचेसमध्ये जे प्रो गोविंदामध्ये जे विनर होते ते संघ आपल्याला वर्लीमध्ये पाहायला मिळतील आणि तिकडे कमी कमी वेळेत जास्तीत जास्त थर कोण लावेल आणि कसं असेल हे सगळं पाहणार आहोत. सो म्हणजे हा आहे ना ब्लॉग, हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. प्रत्येकाने हा ब्लॉग पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कसं आहे ना, म्हणजे गेले 2 ते 3 महिने हे गोविंदा पथक आहे ते प्रॅक्टिस करत होते प्रो गोविंदाचे. त्याचबरोबर आपल्या काही दिवसावरच आपला गोविंदा येऊन ठेपलाय, त्याचीही चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. तर म्हणजे जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे वर्लीमध्ये प्रो गोविंदा पाहण्यासाठी. बघूया आजचा निकाल कोणाच्या बाजूने येत आणि कोण ठरतं प्रो गोविंदाचा विनर. तो जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो वर्लीमध्ये. आणि दुसरी एक गोष्ट मंडळी, आपल्या चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. आठवणीने करा, नाही तर विसरून जाल. त्याचबरोबर आपलं सेम पेज आहे SAM Safarnama VLOG, हे पेज इंस्टाग्रामला फेसबुकला आहे, तिकडे फॉलो करा. चला तर मंडळी, आपण जाऊया आज वर्लीमध्ये प्रो गोविंदासाठी. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सगळ्या सुप्रभात. आज प्रो गोविंदाची मॅच आहे आणि सगळी टीम सज्ज झालेली आहे. आपल्या इकडे बोरिवली ईस्ट मधली ओम साई या पथकातील सगळी मुलं आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. मित्र, तुझं नाव सांग पहिलं.
जय परब.
कसं आहे, कसं
आणि हे सगळं आमचं ओम साईचं फॅमिली आहे पूर्ण मोठं. तर
मित्र कसा आहे, उत्साह कसा आहे?
एकदम जोरात, एकदम म्हणजे सकाळी एवढी भारी झाली की आता पुढे जाऊन अजून खूप काही अजून जोश होणार आहे. आताच एवढी जोश आहे अंगामध्ये की तिकडे गेल्यावरती तर वेगळंच वाटणार आहे अजून.
भावानं जोश कसा आहे? जिंकणार का आज? ट्रॉफी आपली आहे का? चला तर निघूया आपण आता पुढे कशा पद्धतीने मॅच होते हे पाहूया. तर चला मित्रांनो, एकदा
आम्ही याही वर्षी जयकाल्यासाठी जाते. कुठे अडचण असेल दूर करा आणि यशस्वी कार्यक्रम पार पडा. काय चुकीचं असेल तर माफ करा.
गणपती बाप्पा.
सद्गुरु साईनाथ महाराज की.
5 5.
भाई जोश नाही, जोश नाही. एनर्जी नाही भावा, काय एनर्जी नाही, एनर्जी पाहिजे.
आज हम लोग मस्ती करेगा, कहीं जोड़े कहीं नैना जोड़े, कहीं मटकी फोड़े कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला करेगा. नहीं सुन रहे ना, घेऊन टाक गोविंदा. जय श्रीराम. गोविंदा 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 गोविंदा.
तर मंडळी फायनली आपण वर्लीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे पाहू शकतो अनेक प्रो गोविंदा आले, तिकडे चुरशीची लढत होणार आहे. मंडळी हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, प्रत्येकाने हा व्लॉग आवर्जून पहा, कारण की इकडे जर पाहिलं तर पाहू शकतो अनेक गोविंदांची इथे चुरशीच्या मॅच होणार आहेत. प्रत्येक गोविंदा अगदी आपला टॉप देण्याचा प्रयत्न करतोय. चला मंडळी आपण आता डोममध्ये जाऊया आणि मॅचची मजा घेऊयात. तर मंडळी आपण आता वर्ली डोम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आपले कोच आहेत सुर्वे सर, त्यांच्यासोबत बोलणार यावर्षी कसा अनुभव आहे आणि मॅचचा गेम कशा पद्धतीने होणार. सर तुमचं नाव सांगा आणि यावर्षीचा गेम प्लॅन काय असेल ते सांगा.
मी दीपक सुर्वे आहे, ओम साई सेवा मंडळ दहीकाला पथकाचा कोच. यावेळी आम्ही आता वर्ली डोमला पोचलेलो आहे. जिंकणार तर आहेच आम्ही, पण यावेळी तर फुल जोशमध्ये आहे सगळे. ओम साई सेवा मंडळ रॉक.
Thank you दादा. जोश कसा आहे, काय सांगशील तू?
जोश तुलाही माहिती आहे, जोश क्वालिफाय राऊंडला केवढा होता, त्यापेक्षा डबल जोश आहे, कारण की आज फायनल आहे. आज काही करून आपल्याला टॉप 4 मध्ये यायचं आहे. पोरांनी खूप मेहनत केली आणि आम्ही नक्की येणार. ओम साई सेवा मंडळ रॉक्स.
माझं नाव प्रतीक, मी ओमसाई सेवा मंडळाचा एक सभासद आहे. आम्ही फुल तयारीमध्ये आहे टॉप 4मध्ये येण्याच्या, तर पूर्ण प्रयत्नच असेल आमचा. टॉप 4मध्ये नाही तर पहिलाच यायचा प्रयत्न असेल. घेऊन टाक.
लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा.
काय बोलशील भावा
कडक भावा, राडे लावून टाकू.
आजच्या मॅच बद्दल काय बोलशील?
बस फक्त जितायचं आपल्याला घरला. जय साईनाथ.
दादा, आजच्या मॅच बद्दल काय सांगाल?
अरे आजची मॅच आपण फायनल जिंकल्याशिवाय राहणार नाही.
ओके, उत्साह वाटत नाही तो परत एकदा.
अरे आजची मॅच आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
माझ्यासमोर असे बोलू नको, कळालं ना?
आपल्यासोबत आपल्या पथकातील काही महिलाही आल्या आहेत पाहण्यासाठी, त्यांचं मनोगत आपण व्यक्त करूया, त्या काय म्हणतायत ते पाहूया. ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला कसा उत्साह आहे ते सांगा.
माझं नाव प्राची जिग्नेश पटेल. आम्ही बोरिवलीमध्येच राहतो. पहिला आम्ही विरारला राहायचो, विरारवरून यायचो बोरिवलीमध्ये प्रॅक्टिस करायला. ह्या वर्षी आम्ही प्रोला आलेलो आहेत. मला खरंच खूप अभिमान वाटतो की आमची मुलं प्रोमध्ये आलेली आहेत आणि आम्ही विन होऊनच जाणार, कारण का आमच्या मुलांनी भरपूर सराव केलेला आहे या भरपूर, आणि ह्या वर्षी आम्ही 9 तर लावणारच.
सो छोट्याचं नाव काय?
मितेश.
सो पाहू शकता छोट्याला घेऊन आलेले आहे तिकडे. बघ, सगळे आपल्या पथकातील मुलं आहेत, खूप इंटरेस्टेड आहेत सगळेजण. बघूया आता कशा पद्धतीने ते लोक थर लावतात ते.
हाथी घोड़ा पालकी। आज ये नारा सिर्फ हमारे रिवाजों के लिए नहीं, बल्कि देश के लेटेस्ट एडवेंचर स्पोर्ट dahi handi के लिए लगाना है, क्योंकि आज जोश, जुनून और अपने 100% डिटर्मिनेशन के साथ 16 टीम्स करेंगी कंपीट जीतने के लिए the second season of Pro Govinda League. आप सभी का तहे दिल से स्वागत है। Mumbai, are you ready? Sunday morning है, मुझे पता है, अभी तक मॉर्निंग ऐसी हुई है कि नहीं ये सुनना चाहता हूं मैं। India, are you ready? मेरा नाम है सचिन कुंभार, आप सब।
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात।
में हमारे धर्मवीर आनंद दिघे साहब के मार्गदर्शन पे dahi handi का महोत्सव आयोजन करता था पिछले 27 सालों से। मगर जिस वक्त मैंने प्रो कबड्डी देखा, उसी वक्त सोचा कि अगर प्रो कबड्डी हो सकती है तो प्रो गोविंदा क्यों नहीं। और मैंने जो सपना देखा वो सपना पूर्वेश ने और साथ ही में विहंग ने और हमारे मजहर भाई यहाँ पे है, मोहम्मद भाई यहाँ पे है, उन लोगों ने जो साकार किया उसके लिए मैं उन सभी लोगों का दिल से धन्यवाद देता हूँ। और उसके लिए सपोर्ट करने वाले हमारे dahi handi समन्वय समिति के सभी हमारे सहयोगी हैं और खासकर मुंबई को इतनी ऊंचाई पे लेके जाने वाले और dahi handi को नेशनल इंटरनेशनल लेवल पे लेके जाने वाले उन गोविंदाओं का मैं दिल से धन्यवाद देता हूँ कि उनके सपोर्ट से ये।
अजून संपले ते.
Please. Konkan Giants के सेकंड्स रहे 17.47, Central Mumbai 23.88 seconds. Congratulations, Konkan Giants, and I see the owners also cheering there. Absolutely Warriors.
5 inch penalty, 5 seconds penalty.
CSN Warriors, CSN Warriors, 10 Karakat with FOP penalty, FOP penalty.
0.01 and CSN Warriors 34.08.
Navi Mumbai Strikers, congratulations. पर उनका अगला भी मुकाबला है, ग्रुप सी का अगला मुकाबला है कोकण नगर गोविंदा और ओम साई सेवा गोविंदा, यानी कि team Konkan giant versus team Navi Mumbai Strikers. 1
कसं आहे ना मित्रांनो, खेळ म्हटल्यावर हारजीत ही असतेच. हरल्यानंतर खचून न जाता पुन्हा नव्याने उभं राहायचं आणि स्वतःला ठणकावून सांगायचं, पुढचं वर्ष हे आमचं आहे आणि आम्ही नक्कीच जिंकणार. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक गोविंदांपर्यंत पोहोचवा. चला मंडळी, tata, bye bye, take care.